नमस्कार, मी भाग्यश्री गावची चव मध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत भेंडीच्या शेतामध्ये. आपल्याला मस्त अशी भेंडीची रेसिपी बनवायची नवीन पद्धतीची. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा. आपण अगोदर भेंड्या तोडून घेऊ. एवढ्या भेंड्या तोडून घेतल्यात, खूप कवळ्या कवळ्या भेंड्या आहेत, अजिबात त्याच्यावर रोग नाही. आपण अगोदर भेंड्या पूर्ण तोडून घेऊ, नंतर आपण भेंडीची भाजी बनवू.
तर आपण मस्त अशी कवळी कवळी भेंडी घेऊन आलो होता. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले आपण पाहू. एकदम कमी साहित्य, एकदम सोपी भेंडी बनवायला. आपण मुलांच्या डब्यासाठी रोजसुद्धा बनवू शकतो. तर हे दोन चार शेंगदाणे घेतले, तर एक लसणाची कांडी घेतली आणि ह्या दोन तीन दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तर आपण अगोदर शेंग हे आपल्या चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेऊ. एकदम असे खरपूस शेंगदाणे भाजायचे लाल. थोडंसं दोन तीन थेंब तेल टाकायचं असं थोडं शेंगदाणे भाजायला. शेंगदाण्याची चव जास्त लागती. आपण अगोदर मिरच्या कापून घेऊ, तोपर्यंत शेंगदाणे भाजते. तर असे बारीक बारीक कापून घ्यायची. शेंगदाणे भाजलेत, आता मिरच्या कापून झाल्या. आपण भेंड्या कापून घेऊ लगेच. एकदम कवळ्या लसलस भेंड्या आहेत आपल्या शेतामधल्याच. आता बारीक बारीक कापून घ्यायच्या. एकदम झटपट भाजी आहे, पटकन, जास्त वेळ नाही लागत. तर संध्याकाळची वेळ झाली, मोर यायला लागले आता झाडांवर बसायला. आम्ही स्वयंपाक लवकरच करून घेतो संध्याकाळी, कारण की संध्याकाळी लई वाघाची भीती आहे आमच्याकडं. मोरसुद्धा वाघाच्या भीतीने वरती जाऊन बसते झाडांवर. ते पहा आवाज येतोय त्यांचा. तर आपण असा लसूण चोळून घेतलाय, ते शेंगदाण्यात टाकू. कढई गरम झाली, पण तेल टाकून घेऊ अगोदर. तर मिरच्या टाकून घेऊ तेलामध्ये, चांगल्या परतून घ्यायच्या आता मिरच्या.
तुम्हाला जिरे टाकायचे असले जिरे पण टाकू शकता, मी नाही टाकीत. चांगल्या परतून घ्यायच्या आहे. मिरच्या परतल्या तर आता भेंडी टाकून घेऊ याच्यात. आता अशी अशी परतून घेऊ थोडी, नंतर याच्यामध्ये मीठ टाकू आपण. तोपर्यंत शेंगदाणे लसूण थोडं आबडधोबडच कुटून घ्यायचं, लय बारीक नाही करायचं, आपण कुटून घेऊ अगोदर, लय बारीक नाही करायचे. भेंडी अधूनमधून हलवून घेऊ. हे पहा, असा ठोसर ठोसर कुटून घेतलाय कूट. तर आता भेंडीला मीठ टाकू आपण, आपल्या चवीनुसार मीठ. मस्त अगोदर ते लाळीसपणा जाऊन द्यायचा भेंडीचा सगळा, नंतर मीठ टाकायचं आपल्याला. मस्त अशी भेंडी परतली आपली. थोडीशी अजून परतून घेऊ, कवळी भेंडी असल्यामुळे अशी थोडी लाळीच लाळीच दिसायला लागली. पहा, खमंग वास सुटलाय पण. कुटलेले शेंगदाणे लय बारीक नाही केले मी, अजिबात बारीक नाही केले. मस्त अशी भेंडी तयार झाली आपली, खमंग भेंडी अशी तयार झाली आपली. तर आजची भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पुढं पाहत राहा. धन्यवाद.